panhala तालुक्यातील पडळफाटा ते यवलूज दरम्यानच्या रस्त्याची दुरवस्था झाली होती. रस्त्यात जागोजागी खड्डे पडल्यामुळं वाहन चालवताना कसरत करावी लागत होती. खड्डेमय रस्त्याची व्यथा बी न्यूजनं मांडली होती. या बातमीची दखल घेऊन रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. panhala तालुक्यातील पडळफाटा ते यवलूज हा रस्ता कोतोली आणि बाजारभोगाव बाजारपेठेला जोडणारा प्रमुख मार्ग आहे. या रस्त्यावर वाहतुकीची नेहमीच मोठी वर्दळ असते. पडळ, यवलूज, सातार्डे, माझगाव, कसबा ठाणे, देवठाणेसह सात ते आठ गावातील वाहनधारक या मार्गावरून नियमित प्रवास करतात. दरम्यान अर्धा किलोमीटरच्या मार्गावर शेकडो खड्डे पडल्यानं रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती. त्यातून मार्ग काढताना वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. याविषयी बी न्यूजनं आवाज उठवल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग खडबडून जागा झाला. या वृत्ताची दखल घेऊन नवीन रस्त्याच्या कामाला सुरुवात झाल्यानं वाहनधारकांमधून समाधान व्यक्त होत आहे.